Hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज तुम्हाला माझ्या घरामध्ये खूप सारा पसारा दिसणार आहे, कारण आम्ही गेलो होतो गावाला आणि गावावरून आलं की असा पसारा प्रत्येकाच्या घरात हा दिसतोच आणि तोच आज मला पूर्ण आवरून घ्यायचा आहे. आजच्या आजच मला आवरायचा आहे. आणि गावाला जाण्याचं कारण असं होतं, माझे सासू सासरे जे आहेत ना, तर ते दिंडीला गेले होते. आषाढी एकादशीच्या दिवशी ते रात्री आले आणि मग भेटायला जायचं काही राहूनच गेलं होतं. मग म्हटलं सॅटर्डे संडेच जाऊया, म्हणजे राहणं होईल, भेटणं होईल आणि मुलांचं खेळणंसुद्धा. तर मग आम्ही गेलो होतो. हा सॅटर्डे संडे मात्र गावालाच घालवला आणि जर स्ट्रेस फ्री किंवा निवांत व्हायचं असेल ना, तर गावाला गेलंच पाहिजे. आता आमचं गाव जवळ आहे निफाड, तर त्यामुळे अर्धा पाऊण तासामध्ये आम्ही घरी जातो आणि अर्धा पाऊण तासात येणं पण होऊन जातं. त्यामुळे काही वाटत नाही. खूप लांब असलं तर नाही जाणं होत, पॉसिबलच नाही आहे. नुसतं थकूनच जाण्यामध्ये काहीच अर्थ नाही. आणि जर जायचंच असेल तर 4-8 दिवस जर गेलं तर मग फ्री होऊन येतं जास्त. तर आता आम्हाला जवळ आहे, त्यामुळे मग इतक्यात जाणं होतं आणि इतक्यात येणं पण होऊन जातं. तर छान आम्ही तिकडे जाऊन आलो आणि तिकडनं आलं ना, तर खूप साऱ्या आठवणी असतात आणि मुलांना तर घरी यायचंच नसतं, तिथेच थांबायचं असतं. 1 दिवस 2 दिवसही राहिले तरी त्यांचं असतं की अजून थांबावं, अजून थांबावं. आणि ह्या वेळेस श्लोक मात्र खूप रडला, जाण्यासाठी रडला आणि तिकडनं येतानाही खूप रडला, मला इथेच थांबायचं म्हणून. पण आता स्कूल पण आहे आणि एक्झाम पण आता चालू झालेल्या. या आठवड्यामध्ये श्लोकची आजच पहिला पेपर होता इंग्लिशचा आणि आरुषची मात्र नेक्स्ट वीकमध्ये चालू होणार आहे मंडेपासनं. तर मग आता एक्झाम पिरियड पण आहे, एक्झामचा थोडा अभ्यास वगैरे तर करावाच लागेल. मला थोडंसं रागवलं आणि आम्ही नाशिकला निघून आलो. आणि बाहेर जाताना किंवा गावाला जाताना आपण घरातलं सगळं आवरून जातो, जेणेकरून तिकडनं आलं ना जरा काम जे आहे ना ते कमी करावं लागेल किंवा पसारा जरा कमी राहील आपल्याला आवरायला. पण असं कधी होत नाही, जेवढा पसारा व्हायचा तेवढा होतोच आणि जेवढा आवरायचं तेवढं आवरायलाच लागतं. घरी आल्यानंतर इतक्या साऱ्या कपड्यांचा पसारा, सगळीकडे कपडे कपडे, तिकडनं आणलेलं जे काही सामान आहे, भाजीपाला, दूध वगैरे सगळ्या घरामध्ये सगळ्या सामानांची अशी रांगोळी लागलेली होती. आणि आता म्हटलं आजच्या आज हे सगळं आवरून गेलंच पाहिजे, नाहीतर मग दुसऱ्या दिवससुद्धा हे आवरण्यामध्येच मोडला जातो आणि कोणत्याच कामाची जी काही लिंक आहे ना ती लागत नाही. म्हणजे दुसऱ्या दिवसाचं पण रुटीन जे आहे ना ते फिसकटलं जातं. आणि आज मात्र मी हे सगळं आवरूनच झोपणार आहे. 11 वाजो 12 वाजो कितीही वाजले तरीही चालेल, पण आज मला हे सगळं आवरायचंच आहे.
तर आता तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल किती पसारा मी आज हा आवरला. रात्रीचे 11:30 वाजले होते शेवटचं काम करायला, पण सगळं आवरूनच झोपले. सगळ्यात पहिल्यांदा तर जी काही बॅग नेली होती ना गावाला, तर ती पहिली अनपॅक केली. त्यातले जे काही कपडे धुवायचे होते तर ते धुवायला टाकून दिले आणि बाकीचे कपडे कपाटामध्ये त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून दिले. हँगरला पण कपडे होते, कालचे सुकत टाकलेले पण कपडे स्टँडवर होते. ते सगळे कपडे गोळा करून आणले गादीवर आणि सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून सगळे कपडे जागच्या जागेवर ठेवून दिले. आता कपड्यांचा पसारा पहिला तर आवरून गेला. त्यानंतर थोडंसं झटकून वगैरे घेतले, सोपे वगैरे झाडून घेतलं, कारण संध्याकाळची वेळ झाली होती आणि म्हणून पहिल्यांदा झाडून घेतलं. त्यानंतर मग किचनमध्ये आली. कालच दूधवाल्या अंकलला सांगितलं होतं की दूध देऊ नका, उद्या आम्ही घरी नाही, पण त्यांच्या लक्षात राहिलं नाही आणि ते दूध देऊनच गेले. आता ते दिवसभर दूध बाहेरच होतं आणि पिशवीत होतं, म्हणजे ते नासणारच, तर ते नासलं होतं. तर म्हटलं त्याचं दही लावून घेऊयात आणि जे गावावरनं दूध आणलं होतं तर ते तापवायला ठेवायचं होतं. पण गॅसचा थोडा प्रॉब्लेम झाला, पुढे मी सांगतेच काय झालं होतं. तर त्यामुळे ते दूध जे होते ते फ्रीजमध्येच ठेवून घेतले. जी साय वगैरे होती ती काढून घेतली. साय जरा जास्त साचून गेली होती आणि म्हणून त्याला दुसऱ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलं. अजून थोडी साय साचून देईल आणि त्यानंतर त्याच्यामध्ये विरजण लावून आणि नंतर तूप बनवून घेईल. 8च दिवस झाले तेव्हाच मी तूप बनवलं होतं आणि आता पुन्हा तूप बनवण्याची वेळ आलेली आहे. डिपेंड असतं दुधावर. साय तर खूप सारी येते आमच्या दुधाला. महिन्यातून दोनदा तूप बनलं जातं, जर साई चहाबरोबर खाल्ली नाही तर. आणि कधी-कधी खाल्ली जाते तर महिन्यातून एकदा होतं, नाहीतर महिन्यातून दोनदा तूप बनलं जातं. तूप शक्यतो आम्ही बाहेरनं कधीच घेत नाही. घरचं तूपच भरपूर बनलं जातं आणि जर कधी नाही झालंच तर मग गावावरून आणलं जातं. गावाला पण तूप म्हणजे गाई वगैरे आहे, तर मग तिथे पण तूप बनलंच जातं. तर असं आहे, तूप घेण्याची तर कधीच वेळ येत नाही. तर चला दुधाची पातेले वगैरे थोडे मोकळे केले, सगळी साय वगैरे काढून घेतली आणि जो काही भाजीपाला होता ना तो पण मोकळा करून घेतला आणि फ्रीजमध्ये सगळा भाजीपाला हा ठेवून दिला. जेव्हा मी फ्रीजमध्ये भाजीपाला ठेवत होती तर फ्रीजचा दरवाजा उघडाच होता. आता तुम्ही म्हणाल फ्रीजचा दरवाजा उघडाच ठेवला आणि भाजीपाला भरत होती वगैरे, तर तसं काही नाही. फ्रीजचं जे बटन आहे ना ते मी ऑफ केलेलं होतं आणि शक्यतो मी काय करते, भाजीपाला ठेवायचा जेव्हा असतो फ्रीजमध्ये तर 5 मिनिटं दरवाजा उघडाच ठेवते, पटकन ठेवून देते सगळं पटपट भरून आणि मग लगेच दरवाजा बंद करते. नाहीतर मग काय होतं, 5 मिनिटं उघडा, दरवाजा उघडा, बंद करा, उघडा, बंद करा, असं होऊन जातं, उघड बंद उघड बंद. त्यापेक्षा मग पटकन भाजीपाला भरून घ्यायचा आणि लगेच ठेवून द्यायचा आणि सगळा भाजीपाला मध्ये गेला की नंतर स्विच ऑन करून देत असते. तर सगळा भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवून दिला. त्यानंतर जे काही स्विच आहे ना ते ऑन करून दिलं. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की माझे सासू-सासरे पंढरपूरला गेले होते आणि तिकडनं येताना त्यांनी सगळ्यांसाठी काही ना काही आणलं होतं. नातवंडांसाठी खेळणी आणल्या, त्यानंतर खूप सारा प्रसादसुद्धा आणला, कुंकू आणलेला आहे. देवांसाठी छोट्या ज्या माळी मी तुम्हाला दाखवल्या त्या आणल्या आणि आम्हा सगळ्या सुनांसाठी ना हे मंगळसूत्र जे काही पोत आहे ना तर त्या आणल्या. तर खूप सुंदर आहे, माझ्या ड्रेसला तर पूर्ण मॅचिंग झाल्या म्हणून थोडंसं जवळून दाखवलं. तर छान सगळ्यांसाठी वस्तू आणल्या. काही जणांसाठी विठू रुक्माईच्या मूर्तीसुद्धा आणलेल्या आहे.
त्याचबरोबर तुळशी माळसुद्धा घेऊन आलेला आहे, जपमाळ. तर मला ती गोष्ट तर खूपच आवडली. तर सगळ्यांसाठी आठवणीने खूप छान छान वस्तू आणलेल्या त्यांनी. यावेळेस तर गॅस टाकीचा इतका मोठा गोंधळ झाला ना, तर तुम्हाला सांगतेच, दुष्काळात तेरावा तसंच झालं. तर शनिवारी माझा स्वयंपाक झाला, त्यानंतर गॅस टाकी संपली आणि दुसरी टाकी मी काही भरून ठेवलेली नव्हती. शुक्रवारी मी नंबर लावणार होती, पण अहो म्हटले की गावावरून आलं की तेव्हाच नंबर लाव, पुन्हा आपण गेलो नंतर आली तर मग पुन्हा रिटर्न जाते वगैरे. तर मग त्यामुळे म्हटलं ठीक आहे, तिकडनं आल्यावरच लावूयात. आणि एकदा स्वयंपाक झाला की एवढी काही गॅसची गरजच नसते आणि संध्याकाळी काही लगेच जायचंच होतं 4 वाजता. मग म्हटलं जाऊ दे, तिकडनं आल्यावरच आपण गॅस टाकी जी आहे ना ती भरूयात. पुन्हा म्हटलं नको, आज नंबर लावूयात, जर उद्या आली ना तर भरली जाईल, म्हणजे आपली नंतर धावपळ पण होणार नाही. रविवार म्हटला की सगळ्यांचा सुट्टीचा दिवस असतो आणि त्या दिवशी गॅस टाकी भेटते की नाही हे मला माहितीच नव्हतं. जेव्हा पण गॅस टाकीचा नंबर लावला जातो तर सोमवार ते शुक्रवारच्या दरम्यानच लावला जातो. मग रविवारी कधी गॅस टाकी भरण्याची वेळ आलीच नाही, त्यामुळे ही गोष्ट मला माहितीच नव्हती. पण रविवारी गॅस टाकी ही आली आणि शेजारच्या मावशींकडे मी गॅस टाकी, पैसे आणि कार्ड देऊन गेलेली होती आणि मग त्यांनी ती भरून ठेवली. तिकडनं आल्यानंतर आम्ही 4 वाजता आलो असो आणि 6 वाजता आम्ही गॅस टाकी लावली. आणि मग काय, ती गॅस टाकी निघाली लीकेज आणि मग काय पुन्हा मग कंप्लेंट करावी लागली. कंप्लेंट केल्यानंतर अर्ध्या तासामध्येच आहे ना त्यांचा माणूस आला आणि जे काही वायसर असतं ना गॅस टाकीच्या वरती, तर ते थोडंसं खराब झालेलं होतं. तर त्यांनी ते चेंज केलं आणि मग गॅस टाकी ओके ओके होऊन गेली. आज हा जो काही गॅस टाकीचा गोंधळ झाला ना, यामधनं तर मी 2 गोष्टी नक्की शिकली. पहिली गोष्ट म्हणजे गॅस टाकीचा नंबर लवकर लावायचा. 15 दिवस किंवा महिना झाला की लगेच गॅस टाकीचा नंबर लावून द्यायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गॅस टाकी घरी आली की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून चेक करून घ्यायचं, लीक आहे की नाही. चला असो, असाच अनुभव येत जातात आणि पुढे आपण काही ना काही नवनवीन गोष्टी ह्या शिकत चालतो. अहोंना इतकी चहाची तलब आली होती, त्यामुळे पहिला तर चहा ठेवून घेतला. आपल्या प्रत्येकीची सकाळची सुरुवात जी असते तर ती आपल्या मुलांच्या टिफिनपासूनच होत असते. सकाळी उठलं की पहिला टिफिन बनवायचा असतो आणि त्यानंतर बाकीची कामं. पण तुम्ही आपल्या मुलांना जो काही टिफिन देता ना तो कोणता देतात? आपण तर छान जेवण बनवतो, सगळ्या गोष्टी छान करतो, पण टिफिनची निवड कोणती तुमची, तर ती सुद्धा महत्त्वाची असते. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी एक पाऊल उचललंच पाहिजे, जे मी उचललेलं आहे की माझ्या मुलांना मी फक्त आणि फक्त स्टीलचाच टिफिन देते. जर तुम्ही मुलांना प्लास्टिकचा टिफिन देत असाल तर बघा, सकाळी सकाळी खूप सारी घाई झालेली असते आणि जे काही आपण जेवण बनवलेलं असतं ते पण गरमागरम असतो आणि तसंच आपण टिफिनमध्ये भरतो. आणि प्लास्टिकचं कसं असतं, त्यामधले जे काही केमिकल्स असतात तर ते गरम अन्नामुळे ना ते मेल्ट होतात आणि ते सगळं अन्नामध्ये ना मिक्सअप होऊन जातं आणि ते आपल्या मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने जरा हानिकारकच आहे, जरा नाही खूपच हानिकारक आहे. त्यामुळे शक्यतो टिफिनची निवड ही फक्त आणि फक्त स्टीलच पाहिजे. नुसतं आकर्षण महत्त्वाचं नसतं, तर आरोग्यसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. देखाव्यापेक्षा जे जेन्युइन आहे ना ते स्वीकारलं पाहिजे असं मला तरी वाटतं. गरमागरम चहाचा आम्ही सगळ्यांनी आनंद घेतला, चहा पिला. गॅस लीक होत होता त्यामुळे मी देवपूजा केली नव्हती आणि त्यानंतर मी देवपूजा करून घेतली.
तुळशीला घराबाहेर, त्यानंतर देवांपुढे दिवा लावून घेतला, आरती केली. आणि आमच्या घराजवळच महादेवांचं छोटंसं मंदिर आहे, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि तिथेच आता मोठं मंदिर झालेलं आहे. छान मोठ्या शिवलिंगाची स्थापना झाली. तर 3 दिवसाची पूजा होती, शिव प्राण प्रतिष्ठा सोहळा होता. हे जे माझं छोटंसं मंदिर आहे तिथे मी दररोज शिवलिंगावर जलाभिषेक करायला यायची. आणि आता बघा किती मोठं मंदिर झालेलं आहे. शिवलिंग पण इतकं सुंदर होतं आणि तिथे पार्वती मातेची मूर्ती, गणपती बाप्पांची पण स्थापना झालेली आहे. छान गोड मंदिर झालेलं आहे. उद्यापासून मी या मोठ्या शिवलिंगावर जलाभिषेक करणार. उद्यापासून या पूजेचा मी आनंद घेत जाणार आहे. आज पूजेचा शेवटचा दिवस होता आणि आज महाप्रसाद सुद्धा होता. पण काल आम्ही गावाला गेलो ना, त्यामुळे आम्हाला मंदिरात किंवा पूजेला जाताच आलं नाही. पण ठीक आहे, घरातली पूजा झाली आणि म्हटलं चला महादेवांचं दर्शन घेऊन येऊया आपण. आणि तिथे गेल्यानंतर किती योगायोग आणि इतका छान कोइन्सिडन्स जेव्हा होतो ना, की मन डायरेक्ट भरूनच जातं. तिथे गेल्यानंतर लगेच आरती चालू झाली. सकाळची आरती नाही भेटली, पण मग हो, संध्याकाळची आरती आम्हाला भेटली, महाप्रसाद सुद्धा भेटला आणि मन मात्र इतकं भरून गेलं ना की काय सांगू तुम्हाला. तुम्ही सगळ्यांनी महादेवांचं दर्शन घ्या. तर छान दर्शन झालं आणि नंतर घरी आली. घरी माझे भांडे वाटच बघत होते, ही कधी मला घसणार. तर छान सगळी भांडे घासून घेतले, किचन वट्टा क्लीन केला आणि जे काही गावावरनं कांदे आणले होते ना ते निसून घेतले. जे काही सडलेले वगैरे, 1-2 कांदा सडलेला होता तर तो बाजूला टाकला. उद्याचं जे काही माझं डेली रुटीन असतं ना ते व्यवस्थित स्टार्ट व्हावं, त्यानंतर निवांतपणा किंवा घरामध्ये ना पसारा वगैरे दिसू नये सकाळी उठल्यानंतर, त्यामुळेच माझी ही सगळी धावपळ होती की मला हे आजच्या आजच आवरून घ्यायचं आहे. कारण याच्या आधी मी अनुभव घेतलेला आहे की गावावरनं आलं की मेन मेन कामं करायची आणि बाकीचा पसारा उद्या आवरूया म्हणून ठेवायचा. आणि तसं ठेवलं की दुसरा दिवस सुद्धा वाया जातो, अजिबात काही कामं होत नाही. तर त्यामुळेच ही सगळी जी कामं आहे ना ती मला करून घ्यायची होती. कांदे वगैरे व्यवस्थित करून घेतले, भरून ठेवले आणि थोडं झाडून पण घेतलं. आणि त्यानंतर सगळ्यात मोठं जे काम होतं ना, गावावरनं गहू आणले होते आणि ते मला लगेच कोठीमध्ये ठेवून द्यायचे होते. आता कोठी ना खूप मोठी आहे आणि मला सुद्धा त्यामधनं जर सामान काढायचं असलं ना खूप खाली वाकावं लागतं. तर त्यामुळे मी जे गहू आहे ना तर ते 3 गोण्यांमध्ये थोडे थोडे करून घेणार आणि तसे कोठीमध्ये ठेवून देणार, जेणेकरून दळण जेव्हा करायचं असलं तर मला पण सोपं जाईल. तर इथे मी स्वतःच एकटी जीव काढत होती आणि ते काही माझ्याकडनं सक्सेस झालं नाही. शेवटी आहोंनाच बोलवलं आणि ते म्हणतात ना, ज्याची कामं त्यांनीच करावे, आपल्याला जेवढं होतं ना तेवढंच करावं, तर तसंच. तर मला काही एवढी गोण वगैरे उचलतच नव्हती, त्यांनी मला ओतून दिलं. नंतर 3 गोणीमध्ये हे थोडे थोडे गहू ट्रान्सफर केले आणि कोठीमध्ये ठेवून दिले. ह्या काही कोठ्या आहेत ना खूप मोठ्या आहेत, सामान भरपूर मावतं, पण काढायला आहे ना जरा थोडा त्रास होतो, खूप खाली वाकावं वगैरे लागतं. तर चला सगळे गहू ठेवून दिले, त्यातलं जे काही सामान होतं ना तर ते पण ठेवून दिलं. आणि इथे मी जेव्हापासून तो कागद जो आहे ट्रान्सपरंट तुम्हाला दिसतोय तो लावल्यापासून आहे ना कितीही बाहेर पाऊस पडला तरी मला टेन्शन नसतं. छान अशी रूम बनून गेलेली आहे. पाऊस नसला तर शक्यतो दररोजच पाऊस पडतोय, कधी मध्ये थोडंसं ऊन पडलं तर मग तो बाजूला करून घेते पडद्यासारखा आणि पुन्हा मग आहे तसा लावून देत असते.
तर आता मी गावाला गेली होती ना, एकदम रिलॅक्स होती. कारण पाऊस येईल, मग माझं वॉशिंग मशीन खराब होईल किंवा कोठ्यांवर पाणी जाईल. आता मला तसं काहीच टेन्शन नसतं किंवा गाद्या ओल्या होतील. गाद्या ओल्या होण्याचं खूप मोठं टेन्शन असायचं. तर आता दोन्हीही हे जे काही टेन्शन आहे ना, ते मिटलेलं आहे. तर खरंच हा ट्रान्सपरंट कागद आहे ना, खरंच युजफुल ठरला मला. जेव्हा ग्रिल करेल तेव्हा करेल, पण सध्याचं काम माझं होतंय आणि दिसायला पण छान दिसतंय. ह्या कोठ्यांवर मी हा जो प्लाय आहे ना, तो ठेवून घेतला. त्यामुळे मग टेबलचं पण काम होऊन जातं आणि तिथे मी छान बरण्या वगैरे सुकत ठेवत असते किंवा भाजीपाला सुकत ठेवते. तर चला, घरातली सगळी कामं आवरून झाली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. बाय.